संयम का महत्त्वाचा आहे? महाभारतातील एका घटनेत यक्षाने युधिष्ठिराला हा प्रश्न विचारला होता की माणसाला आयुष्यभर साथ कोण देते? युधिष्ठिराने उत्तर दिले, केवळ संयम माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत साथ देतो. माझे म्हणणे एवढेच आहे की जीवनात कितीही प्रतिकूल आणि कठीण परिस्थिती असली ना तरी माणसाने नेहमीच धीराने त्यांचा सामना केला पाहिजे. जेव्हा समस्यांना संयमाने सामोरे जावे लागते तेव्हा सोडवण्याचे संभाव्य मार्ग हळूहळू उघडत जातात. अज्ञानाचा अंधार दूर होत राहतो, परंतु दुर्दैवाने मानवी प्रवृत्ती मुळातच समस्यांशी झगडण्याऐवजी पळून जाण्याची असते. ही प्रवृत्ती समस्यांना असहाय्य बनवण्याबरोबरच आपल्याला भित्रा बनवते. असे अनेकदा म्हटले जाते की आपण आपल्या जीवनात सर्वात अधीर आणि काळजीत असतो जेव्हा आपल्याला उद्याची समस्या आजच सोडवायची असते. प्रसिद्ध अमेरिकन कवी हेनरी वॉर्ड्सवर्थ लॉंगफेलो म्हणायचे, जोपर्यंत तुम्ही पुलावर येत नाही तोपर्यंत तो ओलांडण्याचा प्रयत्न करू नका. वर्तमान हे जीवनातील सर्वात मोठे वास्तव आहे आणि त्यात जगण्याचा आपण सर्वतोपरी प्रयत्न केला पाहिजे. जीवनात समस्या अपरिहार्य असतात आणि त्यांना धीराने सामोरे जाण्यापूर्वी हार मानल्याने समस्या अधिक गंभीर होत जातात. महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणायचे, मी खूप हुशार आहे असे नाही, फक्त समस्यांना जास्त काळ टिकवायचे आहे. तात्पर्य असा की समस्यांचा गांभीर्याने अभ्यास करून त्यांना संयमाने सामोरे जाण्यातच जीवनाचा खरा आनंद आहे. धन्यवाद.